Hello friend, Job by Study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन नोटिफिकेशनबद्दल माहिती बघणार आहोत. आपण बघू शकता, जालना जिल्ह्यामध्ये जी पोलीस पोलीस पाटील भरती झाली आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत आणि त्याची एक्झामसुद्धा झालेली आहेत. आपण बघू शकता, ही त्याचे ऑफिशियल आहे आणि त्यानंतर आपण बघू शकता वेळापत्रक दिलेलं आहे, त्यानुसार सगळं काही होत आहे. इथं आपण सगळे काही डिटेल ऑलरेडी बघितलेले आहे आणि आपण बघू शकता जी महत्त्वाची डिटेल आहे त्याच्यावर आपण आता माहिती देणार आहोत. तर यामध्ये मुलाखत मुलाखतीसाठी जे पात्र विद्यार्थी आहे त्यांची मुलाखत आता कोणत्या तारखेला होणार आहे, किती तारखेलापासून होणार आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि अंबड अंबड जो उपविभाग आहे त्याच्याने त्याच्यामध्ये जेवढे पण तालुके आहे, जेवढे पण गावं आहे त्यांची आज माहिती आपण बघणार आहोत. आपण बघू शकता, त्यासाठी आपल्याला ऑफिशियल वेबसाईट यायचं आहे आणि मुलाखतीवर क्लिक करायचं आहे. आपण बघू शकता. त्यानंतर आपण बघू शकता वरती नाव दिलेलं आहे जालना जिल्हा पोलीस भरती पा पोलीस पाटील पदासाठी जी भरती आहे दोन हजार पंचवीसची आहे. मुलाखतीसाठी पात्र उमेदवारावर यादी यांची यादी दिलेली आहे आणि मुलाखत दिनांक दिलेला आहे. जालन्याची बघितलेली आहे आपण यादी ऑलरेडी, परतूरची सुद्धा आपण बघितलेली आहे. त्यानंतर आपण आता अंबड विभाग जो आहे त्याची यादी बघणार आहोत आणि गावानुसार यादी बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये गावंसुद्धा आहे आणि जे पात्र विद्यार्थी आहे त्यांची मुलाखत आता त्या ठिकाणी होणार आहे, त्याची त्याची माहिती पूर्ण आपण बघणार आहोत. आपण बघू शकता अंबड उपविभाग जो आहे त्याचा मुलाखतीसाठीच पात्र उमेदवारांची यादी आपण आता बघणार आहोत. तर त्यामध्ये आपण सगळे काही डिटेल बघणार आहोत. जे पण विद्यार्थी पात्र आहे त्यांचा वगैरे असणार आहे रोल नंबर तिथे ती ती माहिती आपण पी डी एफमध्ये बघू. ऑफिशियल आपण बघू शकता पी डी एफ ओपन झालेली आहे. पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस अंबड उपविभाग पात्र उमेदवारांचे मुलाखतीचे वेळापत्रक दिलेले आहे आणि पंधरा दहा दोन हजार पंचवीसपासून हे आपली मुलाखत इथं चालू झालेली आहेत, बघू शकता. आणि त्याचप्रमाणे आपण बघू शकता इथं तर दिनांक दिलेला आहे, क्रमांक दिलेला आहे आणि त्याच्यानंतर इथं तालुका, कॅटेगरी दिलेली आहे आणि आपला रोल नंबर दिलेला आहे. आपण बघू शकता इथं आसन क्रमांक दिलेला आहे. तर या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या तालुक्या तालुक्यातील विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. डॉ सॉरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे मुलाखतला जायचं आहे. तुमची मुलाखत होणार आहे प्रत्यक्ष आणि आपल्या मुख्य जे विभाग आहे जालना जिल्हा, त्या विभागामध्ये आपली त्या ऑफिसला आपली मुलाखत होणार आहे. त्यामध्ये आपल्याला याचा फायनल मुलाखत असणार आहे. त्याच्यानंतर आपले जे डॉक्युमेंट्स आहे ते आपण बघितलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. डॉक्युमेंट्स वगैरे सुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. तुम्ही बघू शकता, जो मेन आपला व्हिडिओ आहे त्याच्यात आपण शॉर्ट नोटीससुद्धा शॉर्ट नोटीसमध्ये सुद्धा जे डॉक्युमेंट्स लागलेले आहे ते सांगितलेले आहे. त्याच्याबद्दल पण आपण माहिती बघितलेली आहे. तर आपण बघू शकता, तालुका दिलेला आहे आणि शॉर्टकटमध्ये तालुका दिलेला आहे आणि त्यांचं नाव, कॅटेगरी, आसन क्रमांक दिलेला आहे. तर या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपल्याला जायचं आहे. तर शॉर्ट व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. कोण आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जायचं आहे, जिथं आपण पेपरला गेलतो त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मुख्य विभागला जायचं आपल्याला, पेपरला सेंटरला नाही जायचं आपल्याला. आपण बघू शकता, त्याची माहिती आपण ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. बघू शकता, सगळे काही रोल नंबर दिलेले आहे आणि सगळी काही माहिती जी आहे ती ऑफिशियल माहिती आपण बघतोय. त्याचा पी डी एफसुद्धा आपल्याला भेटणार आहे. त्याची लिंकसुद्धा आपण या वेबसाईटची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर आपण बघू शकता, जे पण कॅटेगरी दिलेली आहे, ज्या कॅटेगरीसाठी जागा आहे त्या कॅटेगरीचं नाव दिलेलं आहे आणि आपला आसन क्रमांक बघायचा, रोल नंबर, आणि त्याच्यानुसार आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. आपण बघू शकता, सोळा तारीख लागली आता इथून दोनशे नम दोनशे चार नंबरपासून आपण बघू शकता, दोनशे चार नंबर आहे आणि कॅटेगरी दिलेली आहे आणि नंबर, रोल नंबर पण आहे. सोळा दहा दोन हजार पंचवीसला गुरुवारी जायचं आहे तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिके इंटरव्ह्यूसाठी, सॉरी, तर इंटरव्ह्यूसाठी जायचं आपल्याला. आपण बघून घ्या व्यवस्थित, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. आपण बघू शकता, एक एकच कॅन्डिडेट आहे इथं, एक एकच कॅन्डिडेट आहे आणि त्यामुळे सिलेक्शन पक्का आहे एका कॅन्डिडेटचं. आपण बघू शकता, इथं तीनशे पंचवीस कॅन्डिडेट झाले आहे. वेगवेगळ्या गावाची ही लिस्ट आहे, तालुक्यातून वेगवेगळे गावा जे आहे त्यांची लिस्ट आहे. वीस पी डी एफ आहे सगळ्या टोटल आपण बघू शकतो इथं. तर सतरा तारखेपासून आपल्याला आपण बघू शकता, चारशे सात नंबरपासून आपल्याला सत सतरा तारखेपर्यंत जायचं आहे. सतरा तारखेला जायचं आहे आपल्याला सकाळीच. टाईम वगैरे सगळं काही वेळ आपण दिलेली आहे आणि ते बघून घ्या एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये. साडेसातचा टायमिंग दिलेला आहे. ऑफिसचं डॉक्युमेंट्स वगैरे काय न्यायचे ते पण आपण दिलेलं आहे, आपण बघू शकता. सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी जायचं आहे आपल्याला आणि वेळेवर आपल्याला जायचं आहे. डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जायचं आहे ओरिजिनल आणि झेरॉक्ससुद्धा घेऊन जायचे आहेत, फोटो वगैरे. ती माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे चॅनलवर, ती बघून घ्या. सगळ्यांना सेमच डॉक्युमेंट्स घेऊन जायचं आहे. वेळ पण सेमच आहे, पण कार्यालय अलग अलग आहे. बघू शकता, यांचं सिलेक्शन पक्का आहे. एक एकच कॅन्डिडेट आहे, त्यांचं सिलेक्शन पक्कच आहे, कारण की याच्यामध्ये कॅन्डिडेट नाही दुसरे. जी कॅटेगरी दिली आहे यांना, हे तुम्ही इंटरव्ह्यूला गेले तर तुमचं सिलेक्शन पक्कच होणार आहे. बघा, एक एकच कॅन्डिडेट आहे. तालुक्यावाईज ही जागा आहे, गावा प्रत्येक गावामध्ये एक वॅकन्सी आहे.
आपण बघू शकता, सतरा दहा दोन हजार पंचवीसला शनिवारी आपण बघू शकता. ज्यांना जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी त्यांची माहिती आहे. तर तुम्ही डेट लक्षात ठेवा व्यवस्थित. म्हटलंच तर पी डी एफ बघा, पी डी एफ डाउनलोड करा. जसं स्टेप बाय स्टेप मी डाउनलोड केलं वेबसाईटवर जाऊन, तसं करा. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर व्यवस्थितरित्या तुम्ही काही माहिती जर समजली नाही तुम्हाला तर कमेंट करा. कमेंटला तुम्हाला नक्कीच उत्तर भेटणार आहे. आपण बघू शकता ह्या जागा जे काय आहे, आपण बघू शकता अंबड उपविभागातील ह्या ज्या जागा आहे त्या फिक्स जागा आहे. आपण बघू शकता हे कॅन्डिडेट जे आहे ते सिलेक्शन यांचं पक्का आहे, कारण की एकच कॅन्डिडेट आहे ना. एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ज्यांना मुलाखतीसाठी जायचं आहे त्यांची माहिती आहे. आपण इथं बघू शकता. पूर्ण काही माहिती आपण ऑफिशियल माहिती देतो आहे आणि डिटेलमध्ये देतो आहे. हिची पी डी एफसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. शेवटचं पी डी एफ आहे, बघू शकता. ओके, ठीक आहे. सगळं काही पी डी एफ आपण बघितलेलं आहे, ऑफिशियल माहिती बघितलेली आहे आपण. तर ज्यांना माहिती कळाली नसेल त्यांनी कमेंट करा. हे पी डी एफसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये आपलं नाव व्यवस्थित बघा, रोल नंबर व्यवस्थित बघा, त्याच्यामध्ये शोधा. आणि प्रत्येक तालुक्याचा आपण बनवतोय, प्रत्येक जे उपविभाग आहे त्यांचा आपण व्हिडिओ बनवतोय. आता त्याच्यानंतर आपण भोकरदन जो उपविभाग आहे त्याच्यामध्ये जेवढे पण तालुके गाव आहे त्याचे त्याचा पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि डिटेल जी डॉक्युमेंट्स आहे त्याचे पण व्हिडिओ बघा, त्याचा मी स्पेशल पण व्हिडिओ टाकणार आहे एक. सगळ्यांना सेम डॉक्युमेंट्स आहे, त्याच्यानुसार आपल्याला जायचं आहे. पंधरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत तुमची इंटरव्ह्यू चालणार आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांना पोहोचवा, ज्यांनी पण फॉर्म भरलेला आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांनी त्यांना ही माहिती कळवा व्यवस्थित. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आपण भोकरदन जे विभाग आहे त्याच्याविषयी माहिती बघणार आहोत, त्याच्यातल्या तालुक्यातली आणि गावातली माहिती बघणार आहोत, कोणते कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहेत इंटरव्ह्यूसाठी त्याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती देणार आहोत. आणि या चॅनलवर आपण फक्त गव्हर्नमेंट जॉबबद्दल माहिती देत असतो आणि पूर्ण डिटेलमध्ये माहिती देत असतो. तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा सबस्क्राईब करायला लावा, त्यांनासुद्धा याची शेअर करा माहिती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.